श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज मला अतिशय सुंदर असे आपल्या समर्थांचे म्हणा, ज्ञानेश्वर माऊलींचे म्हणा किंवा कोणत्याही आपल्या गुरूंचे सुंदर असे दहा विचार तुमच्या पुढे मांडायचे आहेत, जे विचार आपल्या जगणं सुलभ करतील आणि आपल्या आयुष्यात अनेक बदल देखील घडवतील. खूप सुंदर वाटले म्हणून तुम्हालाही आज वाचून दाखवणार आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांना समाजाबाहेर काढले तेव्हा त्यांनी लिहिलेले काही विचार आहेत. त्यांचे विचार ऐका, आपल्याला सुद्धा खूप याचा फायदा होईल. माझा जन्म कोठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकतो. मी स्त्री व्हावे किंवा पुरुष व्हावे, काळा असावा किंवा गोरा रंग असावा, माझ्या शरीराची ठेवण, सर्व अवयव ठीकठाक असणे हे देखील माझ्या हाती नव्हते. मात्र जे काही मिळाले त्याची निगा राखणे, योग्य ती काळजी घेणे हे मात्र माझ्या हाती आहे. तिसरे, माझ्या आईवडिलांची सांपत्तिक स्थिती, सामाजिक स्थान, त्यांचा स्वभाव हे देखील माझ्या हाती नव्हते. त्यामुळे ते कसेही असले तरी ते माझ्यावर प्रेम करत आहेत. मी सदैव त्यांचे उपकार लक्षात ठेवले पाहिजेत. सगळ्यांना सगळी सुखे मिळत नाहीत, हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे माझ्या आयुष्यात देखील काही दुःख असणारच आहेत. ती दुःख कोणती असावीत हे देखील ठरवण्याचा अधिकार माझा नाही. त्यामुळे माझ्या दुःखाचे भांडवल न करता मी त्या दुःखांचे निराकरण करण्यासाठी सकारात्मक प्रयत्न जरूर करेन. माझ्या आसपास असलेल्या लोकांनी, माझ्या संपर्कात येणाऱ्या लोकांनी माझ्याशी कसे वागावे हे मी ठरवणे माझ्या हाती नसले तरी मी त्यांच्याशी प्रेमपूर्वक वर्तन करणे नक्कीच माझ्या हाती आहे. संयम, मृदू भाषा, मंगलकामना हे माझ्या हाती आहे. सहावे, माझ्या आयुष्यात घडणाऱ्या घटना, परिस्थिती यावर माझे अनेकदा नियंत्रण नसते. मात्र त्यावेळी सकारात्मक विचार आणि योग्य वर्तन नक्कीच माझ्या हातात आहे. हे विश्व मी निर्माण केलेले नाही किंवा हे विश्व कसे असले पाहिजे या माझ्या मताला देखील काही किंमत नाही. तेव्हा हे असे का, ते तसे का, असे का नाही वगैरे प्रश्न विचारत राहून वैतागण्याऐवजी जे चूक आहे, अयो अयोग्य आहे ते किमान मी तरी करणार नाही हे मला ठरवता येईल. हेही नसे थोडके, म्हणजे हे सुद्धा कमी नाहीये. कधीतरी मला कोणत्या तरी प्रकारचे दुःख मिळणार आहे याची जाणीव ठेवून मी माझ्या आसपासच्या दुःखी माणसांची जमेल तशी मदत केलीच पाहिजे हा एक चांगला विचार आहे. आज जरी यश, सुख समृद्धी माझ्या पायाशी लोळण घेत असली तरी उद्या अथवा केव्हाही हे सर्व नष्ट होऊ शकते याची सतत जाणीव ठेवून मी अहंकाराला कायम दूर ठेवले पाहिजे. मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. इतके सुंदर आणि सुलभ विचार आहेत की खरं आहे, माणसाकडे जे काही आहे, आपल्याकडे जे काही आहे, भाड्याचे घर आहे किंवा स्वतःचे घर आहे, बंगला आहे, अपार्टमेंटमध्ये फ्लॅट आहे, काहीही आहे, त्यात आपण सुखा समाधानाने राहिले पाहिजे. कारण रस्त्यावर राहणाऱ्या लोकांना आत्ताच्या पावसाच्या थंडीच्या दिवसात कसा निवारा शोधावा लागतो आणि ती कशी राहतात हे आपल्याला बघायला मिळते. आपल्याला कपडे आहेत, चार का होईना आहेत, पण कुणाकडे तरी कपडे मागावे लाग मागावे लागतील अशीही वेळ काही माणसांवर येते. आपण दोन वेळेस पोळी भाजी भात आमटी इतके तरी जेवण जेवतो, पण काहींना एक कटोरा घेऊन किंवा चक्क हात घेऊन भीक मागावी लागते, असेही काही हात आहेत. तर अशा हातांना जरूर मदत करा, अशा लोकांना जरूर मदत करा. परमेश्वर कायम आपल्याला सुखी ठेवेल. एक वेळ तुम्ही पूजा करू नका, एक वेळ तुम्ही पारायणे करू नका, एक वेळ तुम्ही देवाचे कुठलेही काहीही करू नका, पण जर हे विचार आचरणात आणलेत की भुकेलेल्याला अन्न, तहानलेल्याला पाणी, गरजूला कपडे, त्याचप्रमाणे गरजूंना जे काही आपल्याकडून होईल ते मंदिरामध्ये दानधर्म. तुमची जर परिस्थिती आहे तर तुम्ही समजा पा पाच हजार कमवत आहात तर शंभर रुपये तुम्ही द्या. बघा तुम्ही तुम्ही जर दहा हजार कमवत आहात तर दोनशे रुपये द्या, पन्नास हजार कमवत आहात तर हजार रुपये द्या, द्या देऊन बघा, जितके द्याल तितकं तुम्हाला मिळत जाईल. आणि हेही खरं आहे की तुम्ही कुठं जन्मला जन्मला आहात, कुठल्या कुटुंबात तुमचा जन्म झाला आहे हे आपल्या कोणाच्याच हातात नसते, पण आपण काय बनायचे, आपल्याला काय बनायचे आहे हे मात्र नक्कीच आपल्या हातात असते. त्यामुळे सदैव तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि तुमच्या हातून जितकं काही चांगली कामं करता येतील, कारण आजचा कर्म उद्या आपल्याला कामाला येतो, आजचं आपण केलेलं कृत्य उद्याच्या आयुष्यात आपल्याला कामाला येतं. ह्याला त्याला नावं ठेवत बसणे किंवा ह्याची त्याच्या पंचायती करणे यापेक्षा तो वेळ जर तुम्ही सत्कार्यात घालवलात, खरोखर रस्त्यानं असे अनेक कुत्री आहेत, तुम्ही बघा, ज्यांना थंडीनं कुडकुडून या दिवसामध्ये जेवण सुद्धा मिळत नाही, अशीही कुत्री आहेत, स्ट्रीट डॉग आहेत, गाया आहेत, अनेक अनेक मुके जीव आहेत, अनेक मुके आपल्यासारखे लोक आहेत, मुके म्हणजे आपल्यासारखे गरजू लोक आहेत ज्यांना अन्न पाण्याची अत्यंत गरज आहे, कपड्यांची अत्यंत गरज आहे. तुमची कपाटं कपड्यांनी फुल आहेत का बघा, त्यातलं तुम्हाला काय नको आहेत बघा, ब्लँकेट बघा, जे काही तुमच्याकडे एक्स्ट्रा झाले आहे ते बघा आणि खरंच अशा गरजूंपर्यंत पोचवा, धुवून स्वच्छ वाळवून पोचवा, म्हणजे आपला ऑरा त्यांच्यापर्यंत किंवा त्यांचा ऑरा आपल्यापर्यंत अशा घटना घडत नाहीत. गरजूंना चपला द्या. आत्ताच्या या काळामध्ये छत्री, रेनकोटचं वाटप करा. एक छत्री एका गरीबाला द्या, म्हणजे याच्यासमोर बसतात ना मंदिरासमोर वगैरे, एक काळी छत्री द्या तुम्ही. शनी तुमचा चांगला होतोय की नाही बघा, राहू तुमचा चांगला होतोय की नाही बघा. अन्नदान करा, साखरदान करा, तांदूळ दान करा, दान करा. दान हे सगळ्यात मोठे पुण्य आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगते की तुम्ही देवदेव करू नका, पूजा करू नका, पारायण करू नका. फक्त आत्ता सांगितलेले दहा विचार आणि पुढे सांगितलेले चार कर्तव्य करा. आपल्या आई वडिलांना जरूर सांभाळा, आई वडिलांना मान सन्मान द्या, गुरूंना मान द्या, घरी आलेल्या गेलेल्यांचे अगत्य करा. एवढे जरी केलेत कुठल्याही कुणाच्याही इस्टेटीवर, भले ती वडिलार्जित असू दे किंवा कुठली असू दे, इस्टेट ही आज आहे तर उद्या नाही. मरताना सोबत काहीही घेऊन जायचं नाहीये. म्हणून इस्टेटीसाठी तुम्ही नात्यांमध्ये कॉम्प्रोमाइज करू नका. ज्याचं आहे त्याला देऊन टाका, देव तुम्हाला त्याच्या दसपट देईल. कशातही मन ठेवू नका. मी बघा आत्ता माझं सगळं काही सोडून रेंटच्या घरात राहत आहे. मानसिक सुख मला भरपूर आहे, काही हरकत नाही. आज नाही पुढच्या वर्षी, दोन वर्षानं स्वतःचं घर मी तुमच्या आशीर्वादानं नक्की बांधेन. पण जर आपण त्यातच मन ठेवून बसलो, तीच निगेटिव्हिटी डोक्यात घेऊन बसलो तर आपला उत्कर्ष होत नाही. म्हणून कशावरही डोळा ठेवू नका, कोणाच्या नात्यामध्ये पडू नका, कुणाच्या नात्यात दुरावा आणण्याचा प्रयत्न करू नका, आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याचे नाते तोडू नका. बघा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर लाभ तुम्हाला होतील आणि तुमचं कल्याणच कल्याण होईल. स्वामींनी नेहमी सांगितलं आहे की सगळ्यांना मदत करा, सगळ्यांचं चांगलं चिंता, सगळ्यांना देण्याची वृत्ती ठेवा. तुमची झोळी मी कधी खाली ठेवणार नाही. स्वामींचा हा विचार नक्की लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.